घरोघरी मातीची चुली या मालिकेच्या आजपर्यंतच्या भागात आपण बघितलं होतं की बँकेतल्या लोकांनी रणदिवे कुटुंबाला एक महिन्याची मुदत दिली असते आणि सगळं आजीमुळे झालं हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे. पण आजी स्वतःचा जीव वाचवण्यासाठी सुमित्राईच्या मनामध्ये जानकीबद्दल विष पेरायचा प्रयत्न करत असते. मात्र आई कुठल्याही बद म्हणजे कुठल्याही बाबतीत तिचं ऐकून घ्यायला तयारही नसते. मग काय, आपण शेवटी शेवटी बघितलं असतं की सारंग आजीला घेऊन सगळ्यांसमोर आणून उभं करतो आणि तिथे ऋषिकेश आणि जानकी सौमित्र सगळेच तिला विचारतात की तुला काही अशा फोन आलता का, काय जे काही असेल ते. मात्र ती त्यांना म्हणते म्हणजे तुम्ही माझा संशय घेता की काय. जानकी म्हणते आम्ही संशयावर घेत नाही आहोत, पण तुमचं आणि ऐश्वर्या चांगलं आहे तर कदाचित तिने तुम्हाला फोन केला असेल, इथल्या गोष्टी जाणून घेण्यासाठी फोन केला असेल किंवा काय जे असेल ते प्लीज सांगा ना. मग मात्र आजी काय करते, ह्या गोष्टीचा इश्यू करते आणि मोठ्या मोठ्या ओरडते, सुमित्रा आईला बाहेर बोलून घेते. नानासुद्धा बाहेर येतात. मग त्यावेळेस आजी मुद्दाहून म्हणते ही जानकी माझ्यावर आरोप करते, म्हणजे हिने स्वतःच्या आईला वाचवण्यासाठी घराचे ओरिजिनल पेपर त्या मासमॅनच्या हातात दिले आणि आता तिच्यावर गोष्ट येऊ नये म्हणून ती माझ्यावर ढकलण्याचा प्रयत्न करतं करते आहे असं काहीतरी आजी आईला सांगते. आणि मग ती आजी अजूनही हे म्हणते की बाई मी तुझी आई आहे, जन्मती आई आहे, मी कसं हे सगळं करेन, मला कसं असं वाटेल का कधी की तू तुझा संसार तुझी मुलं रस्त्यावर यावी म्हणून. मग आईला हे कुठेतरी पटतं. मग आई मात्र जानकीला ओरडायला लागते, जानकी हे सगळं तुझ्यामुळे झालंय, मी तुला आत्तापर्यंत मा म्हणजे आईची माया दिली होती, पण तू तुझी आई आल्यानंतर मात्र मला विसरून गेली आणि ते पेपर तू दिले होते ना, मग हे तुला माहीत पाहिजे, तुला इथं कळालं नाही का चेक करून घ्यायचे पेपर ओरिजिनल का डुप्लिकेट म्हणून. अगं माझ्या आईला आम्ही कोकणात घर विकले तर अंगठा कुठे त्याचा हेही माहीत नव्हतं आणि तिला काय त्या पेपर कळतील, आणि तू म्हणते तिने पेपर दिले म्हणून, तू तुझी चूक तिच्यावर ढकलू नको असं चक्क आई म्हटल्यानंतर जानकी स्पष्टीकरण देण्याचा प्रयत्न करते. मात्र आई तिचं काही न ऐकता रूममध्ये निघून जाते. रूममध्ये गेल्यानंतर मात्र नाना तिला समजून सांगतात की बाई असं काय करतेस, तुला असं वाटतं का जानकीने मुद्दाम केलंय. मग मात्र आई म्हणते मग काय करू, अहो मला टेन्शन येतं हो, एक महिन्याची मुदत दिली आहे आणि ते जानकीमुळे झालं ना सगळं, हे तिनेच दिले ना पेपर्स, ते तिला काय नको होतं का चेक करायचं म्हणून. पण नाना म्हणतात जे झालं ते झालं, एक महिन्यात आपण काय करायचं ते सोडून तुम्ही भांडण बसला तर याच्यावर उपाय काय निघेल का. मग मात्र आईला काहीतरी थोडं जाणवतं की आपण काहीतरी चूक करतोय म्हणून. दुसरीकडे मात्र आई बोलल्यामुळे जानकी जरा अपसेट झाली असते. ऋषिकेश मात्र तिला धीर देत म्हणतो की आई तुला नसेल बोलली, ते आजीला बरं वाटा म्हणून तुला बोलली असेल. पण मात्र जानकी म्हणते नाही नाही, त्यांच्या मनात सुद्धा मी उतरले, आता त्यांना सुद्धा माझ्यावर विश्वास राहिला नाही आहे. मात्र ऋषिकेश तिला म्हणतो तू काळजी करू नको, सगळं काही ठीक होईल. मग तिला असं वाटायला लागतं की आपण खरंच प्रॉपर्टी ओरिजिनल पेपर त्या मास मास मासमॅनकडे दिले का.
ऋषिकेश म्हणतो शक्यच नाही, मी तुझ्यासोबत होतो ना, मला वाटत नाही तू असं काय केलं असशील, माझा तुझ्यावर पूर्ण विश्वास आहे, पण तू थोडं शांत हो, काही काळजी करू नको, सगळं काही ठीक होईल असं म्हणून थोडं बाहेर होत होतो. तोपर्यंत ऋषिकेश बाहेर गेल्या गेल्या ऐश्वर्या व्हिडिओ कॉल करते जानकीला आणि ती तिला म्हणत असते, बाई तू डिप्रेशनमध्ये आहेस ना, खूप छान, माझा प्लॅन कसा वर्क केला बघितलंस ना तू, असं ती तिला म्हणत असते. आणि तुम्ही रस्त्यावर आले ना की मी मस्त डान्स करणार, गाणे गाणार, असं ती तिला डिवचत असते. मग फोन कट झाल्यानंतर पुन्हा ऋषिकेश येतो. मग ऋषिकेशला जानकी सांगते की हा सगळा प्लॅन, ती सगळी माणसं ऐश्वर्याची होती, तिचा आत्ताच मला कॉलिंग केला. मग मात्र ऋषिकेश हे ऐकलं तर भयंकर भडकतो. तो म्हणतो मी आत्ताच जातो ऐश्वर्याला जाब विचारतो. मात्र जानकी त्याला शांत करते. ती म्हणते अहो तिचा हाच तर प्लॅन आहे की आपण रागात येऊन पुन्हा काहीतरी असं वेडवाकडं पाऊल उचलावं आणि तिचा फायदा व्हावं. आपण तिच्यासोबत सेटलमेंट केली नाही म्हणून तिने सगळं केलं ना. प्लीज तुम्ही आता कुठलंही पाऊल उचलू नका, तुम्ही एक काम करा, तोपर्यंत आपल्या ऑफिसकडे जाऊन बघा ते तर आपल्या ताब्यात आहेत की नाही. मग ऋषिकेशला ते पटतं. मग ऋषिकेश आणि सारंग ऑफिसकडे जायला निघतात. ऑफिसजवळ पोहोचल्यानंतर मात्र तिथे सुद्धा बँकेची माणसं असतातच. मग ते दोघे म्हणजे त्या दोघांना ती, ती माणसं आत काय जाऊ देत नाही. मग इथे सारंग आणि ऋषिकेश त्या लोकांशी हमृतुभर येतात, डायरेक्ट भांडणच व्हायला लागतात त्यांची. मात्र थोडं ऋषिकेश नमतं घेतो आणि सारंगला म्हणतो आता हे काय आपलं ऐकणार नाही, आपण घरी जाऊया. मग घरी आल्यानंतर मात्र मित्रांनो होतं काय, तिथे नानांनी बोलवली असते मीटिंग, हे सगळेजण आले असतात आणि ते नाना म्हणतात की जानकीने माझ्यासमोर म्हणजे आपल्या घरच्यांसमोर एक नवीन प्रस्ताव मांडला बघा. तिचं म्हणणं आहे की आपण एक नवीन बिझनेस सुरू करूया. पण आई म्हणते हे कसं शक्य आहे, नवीन बिझनेस सुरू करायला भांडवल लागतील, पैसे लागतील, ते कुठून आणायचे आपण. मग जानकी म्हणते आई काळजी करू नका, माझ्याकडे काही सेव्हिंग आहे, शिवाय माझे दागदागिने आहेत ना, आपण ते विकू. अवंतिका म्हणते जानकी ताई फक्त तुझं नाही तर माझे पण विकूया. मात्र आईला पटत नसतं, ती म्हणत असते अगं आपलं श्रीधन आहे हे. पण जानकी म्हणते आई काळजी करू नका, आपला बिझनेस चालला ना की आपण पुन्हा बनवूया ना. सौमित्र, ऋषिकेश आणि घरातले सगळेजण याला सहमत असतात. मग आईसुद्धा होकार देते, तेही मोठ्या मनाने. मात्र या सगळ्यांचं बोलणं तिकडनं आजी ऐकत असते. आता आजी अर्थातच हे सगळं बोलणं सांगणार ऐश्वर्याला, आणि ऐश्वर्या पुढे काय करते आपल्याला जाणून घ्यायचं असेल तर आपला पुढचा भाग बघावा लागेल. मात्र पुढच्या भागाकरता चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा आणि तुम्हाला कुठला आजच्या भागातला कुठला सीन आवडला, काय आवडलं ते कमेंट करून जरूर कळवा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. भेटूया पुढच्या भागात, तोपर्यंत काळजी घ्या.